कादंबरी पाटील तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत शिराळा तालुक्यातून प्रथम, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. सन दोन हजार चोवीस मध्ये विश्वास विद्यानिकेतन चिखली, तालुका शिराळा येथे झालेल्या शासकीय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटातील सेहेचाळीस किलो खालील वजनी गटात उत्तम खेळ करत कादंबरी पाटील हिने प्रथम क्रमांक संपादन केलाय. सांगली येथे होणाऱ्या शासकीय जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेसाठी तालुक्यातून तिची निवड झाली आहे.
शाहूवाडी तालुक्याच्या उत्तरेला असणारं शित्तूर वारुण हे गाव नामांकित पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. पैलवान शिवाजी नाना पाटील यांची कन्या कुमारी कादंबरी ही सध्या सहावीच्या वर्गात गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी शिक्षण घेतेय. लहानपणापासूनच वडिलांच्या मार्गदर्शनात ती कुस्तीचे धडे घेत आहे. क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली तसेच विश्वस्त विद्यानिकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने या कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. कोणत्याही अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध नसताना वडील शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे घेत उत्तुंग यश मिळवण्यासाठी अखंड मेहनत घेणाऱ्या कादंबरीचे समाजातून कौतुक आणि अभिनंदन होतंय. तिला गांधी सेवाधाम विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस घोरपडे, पर्यवेक्षक R D Desai, S A Patil आणि क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर यांचे मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.